आणि आत्ता साडे अकरा वाजता उद्घाटन होणार आहे. हां, ऑनलाईन आहे, ऑनलाईन ऑनलाईन आहे. आणि ते ऑनलाईन असलेलं अंडरलाईन कधी होईल सांगता येत नाही. तर असं प्रणितीने खूप चांगलं भाषण केलं. तुम्ही विसरू नका, उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा प्रणितीताईंनी सांगितला. खरं म्हणजे मी नाममात्र अध्यक्ष म्हणून इथं उभा आहे. एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं भाषण आपल्या खासदारांनी केलं आणि मी त्या खासदारांनी जे जे काय सांगितलं त्या विषयामध्ये त्यांना जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं मदत करायला तयार आहे. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी ह्या सगळ्या पद्मशाली विभागामध्ये त्यावेळेस लहानपणापासून फिरत होतो, तेव्हापासून मला हा समाज माहिती. तेव्हा कुचनचे हायस्कूलसुद्धा नव्हतं, नंतर झालं हे सगळं. तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं नेतृत्व मिळालं. इथं कुचन साहेब खासदार होते, त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेनं प्रश्न मांडले पार्लमेंटमध्ये, पण नंतरच्या काळामध्ये थोडी शिथिलता आली त्यामध्ये. आणि विशेषतः कापड धंद्यामध्ये आलेल्या मंदीमुळे सोलापूरमध्येही त्याचा प्रभाव पडला गेला आणि कापड धंद्यामध्ये एक अतिशय चुकीचा अशा प्रकारचा निर्णय दिल्लीतही झाला. दिल्लीतल्या सरकारला हे माहिती नव्हतं की माझ्याकडे त्यावेळेस होम मिनिस्ट्री होती आणि इथं प्रधानमंत्री म्हणाले की होम मिनिस्ट्री तो शिंदे जी के पास है, उन्होंने पैरामिलिट्री को सैन्य को क्यों यहाँ से गणवेश नहीं दे दिया.
अरे हे पॅरामिलिटरी फोर्स एकवीस हजार फूट फुटावर उंचीवर ते तिथं शत्रूच्या सैन्याशी ते लढतात. एवढी प्रचंड हस थंडी असते तिथं, काय ती लोकरीचं काम इथं होत नाही. ते सगळं जेकार्ड चादर होते, त्याच्यानंतर सुती कापडाचं काम होतं आणि त्यामुळं आम्ही करू शकलो नाही. जे करतो ते आम्ही सांगितलं. पण गेल्या अकरा वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी एक इंच सुद्धा तिथं आता कापड पाठवलं नाही. शक्यच नाही. पण जे शक्य नाही ते भारतीय जनता पार्टी ठोकून देते. जसं उदाहरण इथं सोलापूरच्या विमानतळाचं प्रणितीताईंनी सांगितलं, ते तसंच ते करतात. आणि आत्ता साडे अकरा वाजता उद्घाटन होणार आहे. हां, ऑनलाईनच, ऑनलाईन ऑनलाईनच. आणि ते ऑनलाईन असलेलं अंडरलाईन कधी होईल सांगता येत नाही. तर असं प्रणितीने खूप चांगलं भाषण केलं. तुम्ही विसरू नका, उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा प्रणितीताईंनी सांगितला आणि तो सर्व धर्म समभावाचा मुद्दा आहे. आत्तापर्यंत आपण कधीही जात धर्माचा विचार केला नाही. हे कोण काय सांगत असेल की मी दहशतवादी वगैरे म्हणून त्यांना उल्लेख केला. अरे देशाचा मी गृहमंत्री होतो, जे रेकॉर्डवर आलेलं आहे ते सांगायचं नाही तर काय पॉकेटमधलं माझ्या सांगायचं काय? तुम्हाला एवढी सुद्धा त्याची कल्पना नाही. आणि इथं सोलापूरमध्ये बसून चकाट्या पिटणारे लोक या प्रकारची भूमिका मांडतात. या माझ्याबरोबर बसा, मी तुम्हाला समजून सांगेन. असो, आजचा आपला हा चांगला दिवस आहे. श्री स्वामीजी आहेत, सुधीरजी आहेत, भूतपूर्व अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण काही महत्त्वाचे ठराव इथं मांडाल. या ठरावाला आमची देखील संमती आहे दोघांची. आणि आडम साहेब तर कायम आपल्याबरोबर आहे. ते नुसतं विडी कामगारांचा प्रश्न नाही, पण ते सगळ्यांचाच प्रश्न घेऊन ब ते हजर राहतात. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये फलमारी आहेत, दासरी आहेत,
ले ले ले
आणखी कुठल्या पक्षाचे.
बीजेपीचं कोण नाही का? आहेत म्हणतात, पण असं जर सगळे जर मिळून समाजाचे प्रश्न सोडवता आले तर सोडवले पाहिजे या मताचा आम्ही आहे. समाजाच्या प्रश्नामध्ये तुम्ही आपले निरनिराळे गट करू नका, एकीने हा प्रश्न सुटेल आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपण एकसंघ होऊया आणि आपल्या सोलापूरकरांचे, विणकरांचे, बीड बिडी कामगारांचे प्रश्न सोडवून घेऊया. याबद्दल मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. महेश, तुम्ही आम्हा दोघांनाही बोलावलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. मी पूर्वी एकदा दोनदा आलो होतो, त्या सुशील रसिक सभेमध्ये एकदा हा समारंभ झाला होता. आज इथं चांगल्या ठिकाणी समारंभ होतोय, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि यशस्वीतेसाठी तुम्हाला शुभकामना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मार्कंडे.